दौंड शहरातील वस्तीत राहणाऱ्या लोकांमध्ये एका भटक्या कुत्र्यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कुत्र्याने केलेल्या हल्ल्यात एकूण 15 नागरिक गंभीर जखमी झाले असून महिला, पुरुष आणि लहान मुलांचा यामध्ये समावेश आहे. मात्र दौंड नगरपालिका याकडे सपशेल दुर्लक्ष करताना दिसत आहे. त्यामुळे दौंड नगरपालिकेचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा निदर्शनास आला. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी वाजिद बागवान यांनी.
स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण दौंड शहरातील समता नगर परिसरामध्ये आहे. काल रात्री येथे भटक्या कुत्र्यांनी 7 जणांचा चावा घेतलेला आहे. आता आमच्यासोबत प्रत्यक्षदर्शी आहे ज्यांना कुत्र्यांनी चावा घेतलेला आहे. काय सांगाल, काय परिस्थिती होती नेमकी?
काल <clears throat> 5 ते 5:30च्या दरम्यान इथं आम्ही काहीतरी वस्तू आणायला दुकानात गेलो होतो. अचानक तिकडनं येऊन पाठीमागून कुत्र्याने चाव घेतला पायाला. तिथून मी घरी आलं, सांगितलं की माझ्या कुत्र्या चाव घेतला. एक 15-20 मिनटं आम्ही घरात थांबल्यानंतर बघितलं कुठं काय झालं का, तर एक दुसरा परत कुत्रा येऊन त्यांनी जवळजवळ इथं 5 ते 6 जणांना कचा कचा चाव घेऊन खाली पडून एका बायलाचं मांडीचे दोन्ही तुकडे काढले. एका बाईच्या मांडीचे काढले, एका बाईला खाली पाडून त्याने सगळा चाव घातला, एका मुलीला हाताला चावला. असे जवळजवळ 7 ते लोकांना कुत्रे चावले असेल. एकाला रुबी हॉलमध्ये ॲडमिट केलं आणि एकाला पुष्पलक्ष्मी शैला हॉस्पिटलचं ॲडमिट केलेलं आहे. आणि आम्ही इंजेक्शन घ्यायला गेलो तर त्यांनी आम्हाला सांगितलं की साधं कुत्रे चावले तर इंजेक्शन आहे, पण ते पिसाळलेलं कुत्रं चावले त्याचं इंजेक्शन आमच्याकडे आता अवेलेबल नाही, तुम्हाला ससूनला जावं लागेल आणि ते बी 6 तासाच्या आतच.
आमच्यासोबत आता जीवराज बापू पावरे, माजी नगरसेवक आहे. काय सांगाल बापू आपण सगळ्या घटनेबाबत?
काल जी या ठिकाणी सायंकाळी घटना घडली, अतिशय दुर्दैवी घटना होती. दौंड शहरामध्ये जे काही फिरस्ती कुत्रे आहेत, ह्या कुत्र्यांच्या माध्यमातून नागरिकांच्या जीवाला एवढा मोठा धोका निर्माण झाला हे काल अनुभवायला मिळालं. आणि आपल्या भागातील बऱ्याचशा महिला यांना देखील गंभीर दुखापत केली. काही महिला ॲडमिट आहेत, काही रुबीसारख्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत आणि लहान मुलाचा देखील जीव जाता जाता वाचला आहे. म्हणजे एवढी भयानक परिस्थिती ही फिरस्ती कुत्र्यांपासून निर्माण झालेली आहे. मध्यंतरी आम्ही मुख्याधिकारी असेल नगरपालिका प्रशासनाकडे आम्ही मागणी केली होती की बाबा तो ठेकेदाराला सांगून फिरस्ती कुत्र्यांचा बंदोबस्त करा आणि तोंडी मागणी केली. आमच्या परिसरातील नागरिकांनी देखील जाऊन प्रत्यक्ष त्या मुख्याधिकाऱ्यांच्या कॅबिनमध्ये जाऊन दालनामध्ये आम्ही भेट घेतली होती की त्याची मुदतवाढ द्या त्या ठेकेदाराला आणि त्याचं काम करू द्या. परंतु त्यांना वेळेत मुख्याधिकाऱ्यांनी नगरपालिका प्रशासनाने वेळेत मुदतवाढ दिली नाही. त्याच्यामुळं फिरस्ती कुत्रे पकडण्याचं काम गेले कित्येक दिवस झालं बंद आहे. तर प्रशासनाचा आमच्या निष्काळजीपणा याच्यातून हा निदर्शनास येतो आणि त्याच्यामधून हे घटना घडलेली. तर येणाऱ्या काळात जर त्यांनी लवकरात लवकर ह्याच्यावर ॲक्शन घेतली नाही तर आम्ही आमच्या परिसरातील सगळे सामाजिक कार्यकर्ते मिळून त्या दौंड नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना येणाऱ्या काळात जाब विचारू. आणि परिस्थिती अशी देखील आहे की जो आपला आरोग्य विभाग आहे, शासकीय दवाखाना आहे, या ठिकाणी हे दंश ज्यांना झाला आहे ते इंजेक्शनसाठी गेले, परंतु काहींना इंजेक्शन देण्यात आले व कर्मचाऱ्यांनी त्यांच्याशी उद्धट वेळेत बाबा त्यांना व्यवस्थित त्यांना वागणूक दिली नाही आणि अँटीसरमसारखं इंजेक्शन त्या ठिकाणी अवेलेबल नाही. तर ह्या लोकांना ससूनला जा, कुठं बाहेर इतर ठिकाणी जाऊन घ्या असं त्यांना सांगण्यात आलं. तर आरोग्य विभागाला देखील आम्ही शासकीय विचारणा करणार आहोत की बाबा तुम्ही नागरिकांची अशी ससेवलपट अशा परिस्थितीमध्ये जी करताय ही अतिशय दुर्दैवी वागणं आहे प्रशासनाचं. तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व सामाजिक कार्य यांना जाब विचारून नागरिकांना चांगल्या पद्धतीची सोय कशी उपलब्ध होईल असा आम्ही एक छोटासा प्रयत्न करणार आहे. पण नागरिकांना जेवढं शक्य तेवढी मदत करायचा प्रयत्न करू.
आता जे दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे पेशंट, तर नगरपालिके काय मागणार आहे का आपण?
हे बघा, आता हे जे ज्यांना दंश झाला हे गोरगरीब घरातले सगळे नागरिक आहेत आणि त्यांना जी उपचार घ्यायची देखील काहींची मोलमजुरी करणारे काही लोक आहेत, तर त्यांची जी उपचार घ्यायची परिस्थिती नाही आहे.
गरिबांचं आहे ते.
तर आम्ही मुख्याधिकाऱ्यांना बी देखील नगरपालिका प्रशासनांना विचारणार आहे, ह्यांचा बंदोबस्त तुम्ही जर वेळेत केला असता, आता ह्यांचं तुम्ही ही द्या, भरपाई द्या, म्हणजे योग्य ठिकाणी आम्ही त्यांची जी काही आरोग्यासाठी जी काही खर्च येणार आहे त्याची निधीची बी आम्ही मागणी करू येणाऱ्या काळात.
नगरपालिकेने वेळेस लक्ष घातले असते तर ही घटना घडली नसती आणि जे दवाखान्यात पेशंट ॲडमिट आहे त्यांची भरपाई करून द्यावी अशी स्थानिकांनी आता एक मागणीच केलेली आहे. कॅमेरामॅन निहाल चावरियासोबत मी वाजिद बागवान, star maharashtra news, Daund.